नमस्कार. कृषी ऋषी सुभाष पाळेकर गुरुजी शेतीतंत्रामधील सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या ह्या कांद्याच्या रोपाला नैसर्गिकमध्ये आज सतरावा दिवस आहे. तर मी आज तुम्हाला काही माहिती देऊ इच्छितो. सतरा दिवसामध्ये हे रोप आपलं एवढ्याला झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, बघून घ्या. तर नॉर्मल नॉर्मल पावसामुळे आणि धुईमुळे रोपाचे शेंडे पिवळे पडले. तर ह्याला आपल्याला आता तांदळाचं ह्युमिक ॲसिड सोडायचं आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट, बरेच शेतकरी काय करतात, रासायनिक शेतकरी शेती करणारे असो किंवा नॅचरल शेती करणारे बी असो, हे शेतकरी काय करतात, ने कांद्याच्या रोपाला तणनाशक मारतात कांद्याचं. तर असा प्रकार केल्यामुळे कांदा पुढं लवकर सडतो, कांदा आपदतो. म्हणजे आपल्याला जसं की पस्तीस ते तीस दिवसात, चाळीस दिवसात रोप तयार व्हायचं आहे, ते रोप आपल्याला अजिबात तयार होणार नाही. त्यामुळे रोपाला चिमटून घेणं खूप महत्त्वाचं असतं आहे. म्हणजे ह्यातलं गवत काढून घ्यायचं आहे, कारण की हे गवत छोटं छोटं असल्यामुळं आपल्याला वेळ लागतो, परंतु रोपाच्या प्रकृतीला काही होत नाही. पुढं चालून कांद्याची ग्रोथ चांगली राहते आणि कांदा सडत नाही. त्यामुळे कांद्याच्या रोपाला रोपवाटिकेला कधीच तणनाशक वापरायचं नाही, तणनाशकचा वापर करायचा नाही शेतकरी मित्रांनो, म महत्त्वाचं म्हणजे. आणि पंधरा ते सतरा दिवस झालेले, सहा तारखेला रोप टाकलेले, आज अठरावा दिवसचा उगवला आहे. तर पंधरा दिवस झाल्यामुळे आता ह्याला तांदळापासून बनवलेलं ह्युमिक ॲसिड सोडणं खूप गरजेचं आहे. ताक आणि जीवामृताची ह्याला फवारणी करणं खूप गरजेचं आहे, कारण की याची रोगप्रतिकारशक्ती वाढवायची. तर आपण आज बघणार आहोत की तांदळाचं ह्युमिक ॲसिड ह्याला कशा पद्धतीने सोडू शकतो आणि कसं सोडायचं आहे. तर तर चला पुढील व्हिडिओ बघा. बघण्याच्या अवकाशात व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त माझ्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचा, कारण की त्यांचा माझ्या व्हिडिओ बघून थोडा जरी फायदा झाला तर मला थोडं समाधान वाटेल. चला तर मग तुमचा मित्र शंकर मुटाळ तुमची रजा घेतो. जय जवान, जय किसान, जय गोमाता.